मित्रांनो, केले चालू. मित्रांनो, आज खिडकालीचा एक पारंपरिक मैदान होत आहे आणि या मैदानामध्ये ना कुठली कुठली बैलं आलेली आहेत ती आपण बघू. सर्वात आधी तुम्ही बघू शकता, ज्या बैलांनी अखंड बिंजोरचा खेळ हा आता गाजवून ठेवलाय तोच म्हणजे सुनील शेठ म्हात्रे यांचा खुटारी गावचा सोन्या. सोन्याचं कौतुक आपण जितकं करू तितकं कमी आहे, कारण या खेळामध्ये ना विशेष एक चांगली भूमिका त्याची आता बघायला भेटतं आपल्याला. मोठमोठ्या बिंजोर त्याच्या माध्यमातून प्रत्येक अड्ड्यामध्ये आपल्याला होताना दिसतात आणि तसेच आजच्या अड्ड्यामध्ये बघूया काय काय असणार आहे. आणि चला सुरुवात करूया आपण कुठली कुठली बैलं आले. सुरुवातीला आपण बघू शकता सोन्या आणि पुढे अजून बघूया कुठली बैलं आहेत. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता परेश शेठ भंडारी यांचा एक दावणीचा जुना बैल म्हणजे शंकर 50-50 आज यो सुद्धा या खिडकालीच्या मैदानामध्ये आला आहे. आणि विशेष आज या मैदानामध्ये शंकरची आपल्याला एक गाडी पण बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर परेश शेठ पण आहेत, वरदान पण येतोय, महबूब पण असणार आहे. तर चला सर्व बैला आज मोठमोठ्या गाड्या आपल्याला बघायला मिळणार त्या आजच्या अड्ड्यामध्ये. आणि शंकरला बेस्ट ऑफ लक. तसंच तुम्ही इकडे या साईडला बघू शकता परेश शेठ भंडारी यांचा अजून एक दावणीचा बैल म्हणजे सुंदर. आज या सुंदरने पण मला तर वाटतं भरपूर साऱ्या गाड्या केल्यात आणि आज या खिडकाली मैदानामध्ये नक्कीच आज याची सुद्धा आपल्याला गाडी बघायला मिळेल का नाही मिळेल ती माहिती नाही, पण आला इथं म्हणजे काही ना काही खेळ असणारच. तर चला बघूया अजून कुठली कुठली बैल आहेत. आणि मित्रांनो, सर्वांचा लाडका 50-50 वरदान, 50-50 दावणीचा एक मोठा ब्रँड आणि आता ठरतोय तो, आणि तो सुद्धा आज या मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता वरदानची एंट्री झालेली आहे आता या खिडकाली मैदानामध्ये. आणि तिकडे त्या साईडला समोर तुम्ही बघू शकता परेश शेठ पण आहेत. चला बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्यात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जितू शेठ मानेरकर येलकुंदे यांचा पबजी सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालाय. आणि बघूया आजच्या काय काय कार्यक्रम असेल त्यांचा तो सुद्धा बघायला भेटेल.
मला होतं टाइम माझी गाडी त्या दंडाला या तोंडाला.
संपूर्ण इथे टीम आपले सर्वांचे लाडके आवडते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके आवडते केशवदादा दलवी. मागे एकमेला यांचा वाढदिवस सुद्धा खूप टाटामाटात झाला आणि आज एक चांगला नाव आहे त्यांचं या खेळामध्ये. दादा, तुम्हाला वाढदिवसा शुभेच्छा त्या दिवशी न द्यायला भेटल्या आज.
Thank you.
चालेल. आज काय आहे काय नियोजन सुट्टीचं नेहमी?
नियोजन आहे बऱ्याच बैलांचं आपल्याच हातातून नियोजन. पबजीचं आहे, वरदानचं आहे, भोला आहे, सर्व मोठ्या गाड्यांचं आपल्याच हातातून नियोजन आहे.
चालेल चालेल. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही गोलिवलीकरांचा घरचा साथ टिटवी आणि त्यांची भरपूर मोठी दावण आहे. आणि तिकडे त्या साईडला पक्ष सुद्धा आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही पक्ष, घरचा साज एक नाव असतो जर अड्ड्यामध्ये गोलिवलीकरांचा आणि त्याच्यामध्ये पलतोय टिटवी आणि पक्ष. मागं पण एक चांगली बिंजोर झाली, गाडीमध्ये सामना झाला आणि आज पण या मैदानामध्ये आल्यात. बघूया काय होतंय आज. आणि समोर बघू शकता तुम्ही शिलगावकरांचा घरचा साज अंजीर आणि दबंग.
नक्कीच तुम्ही बघितलं असेल, आरवी अनिल भोईर या नावाने ही गाडी पलते नेहमी आणि घरचा साज आता पलतोय. अंजीर पण भरपूर मोठ्या मोठ्या पायऱ्यात. विशेष म्हणजे अंजीरचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. या बिनजोडच्या खेळामध्ये त्यांनी भरपूर साऱ्या बैलांमध्ये आज त्यांनी त्याचा पल दाखवून या स्टेजवर आता तो आहे. एक नंबरचा खेळ आता त्याच्या माध्यमातून बघायला भेटतो आपल्याला. विशेष म्हणजे मथुर सोबत तो पळालेला आहे, अजून भरपूर साऱ्या बैलांमध्ये पळालेला आहे. बघूया आज काय नियोजन असणार आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही DSP ग्रुपचा सरपंच अविनाश दादा पवार यांच्या नावाने नेहमी या बैलाचं नाव एक उंचावं असतो आणि आज पण मैदानामध्ये आलेला आहे. बघूया आजचं नियोजन काय असेल. आणि इकडे या साईडला बघू शकता पक्षा, नेतिवलीकरांचा लक्ष. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही सर्जा. चला बघूया, आज भरपूर सारी बैलं आल्यात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जंगली आणि चित्र्या, नव्या पाऱ्याची ही दोन बैला खूप चांगली आणि आज या मैदानामध्ये आलेली आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता डावरी गावचा कालू, ज्या कालूने आज या बिंजोर खेळामध्ये खूप सारा नाव. समोर तुम्ही बघू शकता पिसारवे गावाचा सर्जा आलेला आहे मैदानामध्ये आणि बघूया आजचा काय नियोजन असेल. दादा, काय नियोजन असतं?
आजचा नियोजन म्हणजे आज शर्यत जमून आलेलो आहे.
आणि सर्जाविषयी काय सांगाल?
सर्जा असे दोन्ही कांदी चालतो पब्लिकनी.
आता किती जाते आहे सर्जा?
8 डट्टी लावले.
दाती पूर्ण झाले?
पूर्ण.
नक्कीच बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
चालेल.
चला मित्रांनो, बघूया अजून त्यांचे सहकारी पण आहेत तिथे सर्वजण. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही भालगावचा बादल सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आज. आणि नेहमी बादलचा पण एक चांगला खेळ आपल्याला बघायला मिळतो आणि वाटतं बादलची आता शर्यत पण जमलेली आहे. बादलला माझ्या चॅनल करून शुभेच्छा असतील. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता भरपूर सारी बैलं आलेली आहेत या मैदानामध्ये आणि तुम्हाला मी झूम करून गाड्या दाखवतो. भरपूर साऱ्या गाड्या आल्यात, पण जास्त काही मला कव्हर करायला जमणार नाही. आज ज्या मेन मेन लढती आहेत त्या बघूया. मंडळी, बघू शकता तुम्ही समोर ओवापेठचा बावरे सुद्धा आज या खिडकाली मैदानामध्ये आलाय आणि इकडे या साईडला ओवापेठचा वजीर. दादा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. मोठे देसाईचा शायनर आलेला आहे मैदानामध्ये आणि बघूया आज शायनरचं काय नियोजन आहे तो. दादा, काय सांगाल, काय नियोजन आहे आज?
काय नाही, आजचा बघू कोणाचं नाव असेल, नाव फिरवायचा विचार चालू आहे.
शायनरच्या बद्दल सांगा ना थोडीफार माहिती.
काय सांगू आता शायनरच्या बद्दल, जेवढं सांगाल तेवढं कमी आहे शायनरच्या बद्दल.
शायनरच्या कुठं कुठं मोठमोठे बिंदू काही आठवणीचे?
आठवणीचे बिंजोर तर खूप झाले. आता काकडवाला अड्डा होता तेव्हा दख्खनला टाकला आम्ही. आता आणखीन आम्ही तेवढं पळवलंच नाही, बैलाच्या पायावर लागलेलं त्यामुळे बैलाला जरा बसवून ठेवलेलं.
चालेल, बेस्ट ऑफ लक तुम्हाला आजच्यासाठी.
चालेल, thank you.
मित्रांनो, तुम्ही समोर ही बैला बघूया, आपण विचारूया ना कुठली बैला. दादा, बैला कुठली?
भिवंडी अनगावची बैल आहेत.
नाव सांगा ना.
एकाचं नाव सरपंच आहे, एकाचं नाव पिस्तूल आहे.
आणि हा सरपंच.
सर,
तर काय सांगाल आजचा नियोजन?
आजचा नियोजन आम्हाला जो कोण जोड होईल त्यांना आम्ही जोड देऊ शकतो. आणि आमचे सलग 11 गुलाल झालेले आहेत. आम्ही 11 शर्ती बिंजोरच्या केलेल्या आहेत.
चालेल,
सरपंच आणि पिस्तूल.
आजच्यासाठी पण तुम्हाला गुलालासाठी best of luck.
Thank you.
मंडळी समोर बघू शकता तुम्ही बिंजोरचा बादशाह आता त्याला म्हटलं जात आहे. महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम आणि रोहन म्हात्रे यांच्या नावाने पळणारा सोन्या आज या खिडकाली अड्ड्यात दाखल झालाय. बघूया आजचं काय नियोजन असेल तर. काय नियोजन आजचं?
आजचं नियोजन आता तुला थोड्याच वेळात समजेल. तू आमच्या बैलाची मुलाखत घ्यायला आला तर त्याच्याबद्दल पहिले तुझा आम्ही एकदम आभार मानतो.
नक्कीच ना, कारण सोन्याच्या मैदानामध्ये जाताना विशेष चांगला खेळ बघायला भेटतो आम्हाला.
आता तुला चांगला खेळ बघायला भेटेल, आता बघू थोड्याच वेळेत तुला समजेल.
मंडळी समोर बघू शकता तुम्ही देवेश शेठ फडके यांचा गुगली आणि आज एक गुगलीची या मैदानामध्ये प्रेक्षणीय लढत पण आपल्याला बघायला मिळणार आहे.
कोणती जमले गाडी?
बॅनर सुटलेला, आता बॅनरवर गाडी सुद्धा जमलेली आहे. दादांना विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज एक प्रेक्षणीय लढत पण आहे आपली, काय सांगा?
लक्षात आपले लक्षाबरोबर शरद जमलेले व्हॉट्सअपमध्ये.
बॅनरवर कसं काय नियोजन झालं आजचा गुगलीचा?
नियोजन तर आज चालू आहे. तो समोरचा तो आपला तयार आहे बैलाला.
गुगलीचं ना दादा खूप नाव होतं या बिंजोर खेळामध्ये, काय सांगाल?
गुगली आम्ही घेतली असेल त्यांनी आज एक पण शरद घालवली नाही आमची. जसं तो पुढे येईल तसा फास्ट चालतं.
मागं पण एक मोठी उसाटणे मैदानामध्ये आम्हाला गाडी बघायला भेटली. आतिश शेठ पाटील यांचा वासरू सुंदर याच्यासोबत गाडी होती आणि प्रेक्षकांचा खूप जल्लोष झाला या गाडीला.
सुंदर. हां हां.
मला तर वाटतं ना आता बिंजोरमध्ये जसा मोठमोठ्या बैलांचं एक आवर्जून नाव घेतलं जात होतं ना, त्याच्यामध्ये आपल्या गुगलीचं नाव पण एक आवर्जून घेतलं जाईल. नक्कीच आजच्या या शर्यतीसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
Thank you.
दादा नावं सांगा ना बैलाची.
यो ओम्या न तो बंट्या.
कुठली?
धामणगाव का शिवले.
धामणगाव कशेले.
हां,
आज या खिडकाली मैदानामध्ये काय नियोजन असेल आपलं?
तर जमले शरद जमले बॅनरवर, तर बघू तो जाणार आहे तिथे.
चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
हां.
मित्रांनो नक्कीच या खिडकाली मैदानामध्ये तुम्ही बघू शकता वरदान आलेलं आहे. म्हणजे वरदान आला म्हणजे त्याच्यानंतर महबूब दिसणारच आणि महबूब पण आहे. दादा काय नियोजन आजचा?
आता नियोजन म्हणजे आपली गाडी तर जमली नाही बॅनरवर, पण आता जसं नाव पडत मोठा तर आपण त्याच्यात गाडी करू.
नक्कीच ना, वरदान आले म्हणजे आज गाडी लगभग हीच पळणार का?
100% होणार, 100% तीच गाडी पडणार.
मित्रांनो बघा महबूब आणि वरदान आज पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्या दिवशी दादा पाटगावला पण एक गाडी झाली आपली, मस्त प्रेक्षणीय लढत आणि आपला गुलाल झाला त्या दिवशी.
आम्ही तर फेऱ्याच्या ह्याच्यात गेलो होतो आणि कसं झाला का ते स्वतः विचारा गाडी घ्यायला का,
त्यावेळी विचारायला आलाय,
हा विचार आला तर गाडी घ्यायला का बोलो, चला आता तसा बाईल बोललो फेऱ्यात टाकायचे तर बोलो गाडी तरी केलो, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
एक मैत्रीपूर्ण गाडी झाली. नक्कीच मला तर वाटतं 4-5 अड्ड्यांच्या नंतर तो गुलाल झाला असेल आणि आज पण आलेला आहे या मैदानामध्ये.
हा,
बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
धन्यवाद.
कुंभारकर पाड्याचा टिट्टू सुद्धा मित्रांनो या मैदानामध्ये आलेला आहे. बघूया आजचं नियोजन काय असेल त्यांचा आणि बेस्ट ऑफ लक असेल आपल्या चॅनल कडून. मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोरच देवरुंगकरांचा लक्ष आलेला आहे मैदानामध्ये आणि मगाशीच आपण बघितला गुगली आणि लक्ष ही गाडी होणार आहे. दादा, काय सांगशील आजच्या मैत्रीपूर्ण लढतीबद्दल?
आजची गाडी जमली ती एकदम अतिशय मैत्रीपूर्ण होणार आहे आणि गाडी आम्ही आता थोड्या टायमामध्ये काढणार आहे.
थोड्या टायमामध्ये निघणार. नक्कीच ना, एक लोकांचा प्रेम आता लक्षाला भेटतोय, तर काय सांगाल?
लक्ष हा बैल असा बैल आहे समजा.
मित्रांनो, या साईडला बघूया, कुठला बैल दादा?
शुगर आहे चिंचपाड्याचा.
चिंचपाड्याचा शुगर.
हा.
आणि हा कुठला?
यो संग्राम चिंचपाड्याचा.
हा संग्राम. आणि घरची गाडी पलते का?
नाही, याला वेगळा पायरा आहे, त्याला वेगळा.
वेगवेगळे पायऱ्या आहेत.
हा.
आणि आज खिडकाली मैदानामध्ये एक वेगळा नियोजन बघायला मिळणार आहे आम्हाला. नक्कीच बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला. दादा, आपल्या बैलांची नावं सांगा ना.
वादल आणि पिंट्या.
वादल आणि पिंट्या.
पिंट्या.
कुठली बैला?
भिवंडी.
भिवंडीची. काय नियोजन आजचं?
आज गाडी जमलेली आहे.
गाडी जमलेली आहे. नक्कीच आपल्या माध्यमातून एक चांगला खेळ बघायला भेटतो आणि आज पण आपला एक चांगला गुलाल व्हावा, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही महाराष्ट्रातील नंबर 1 पळणारा बैल असा या बैलाचा उल्लेख होत आहे आता थोड्याच काही दिवसापूर्वापासून आणि आज मैदानात आलेला आहेत. नक्कीच तुम्हाला माहिती असेल उंबरली गावचा वजीर, एक दोन्ही साईडनं पळणारा आज हा बैल अखंड महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय आणि आज पण या खिडकाली मैदानामध्ये आलेला आहे. सोबत घरचा साथ शार्दूल पण आहे. बघूया आज काय नियोजन असेल. आणि समोर आहेत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, शार्दूल आणि वजीर आज घरचा साज आहे मैदानामध्ये, काय सांगा?
आज घरचा साथ पण पळेल आणि पायऱ्यामध्ये पण पळू शकतो.
नक्कीच ना. वजीर हल्ली खूप सध्या फॉर्मला आहे. ज्या मागच्या मला वाटतं कोनगाव मैदानामध्ये आपली बाईट झालेली होती आणि त्या बाईटमध्ये तुम्ही म्हणाले होते की आता वजीर थांबणार नाही आणि तिथून वजीरची मला तर वाटतं आता 2-4 गुलाला झालेली आहेत आणि आज पण मला वाटतं काय ना काय विशेष बघायला मिळणार आहे आम्हाला. काय सांगाल आजचा गुलाल काय असेल काय?
गुलाल तर असणारच आहे आजचा. तर आता बघू, नाव तर देऊ आता 3 वाजता, 3च्या नंतर.
चालेल, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता तुम्ही मैदानात आलेला आहे बोनिवलीकरांचा पोलीस, प्रवीण शेठ पाटील यांच्या नावाने हा बैल असतो. मित्र, काय आजचं नियोजन?
आज झाली तर गाडी करू मग.
नक्कीच गुलालासाठी बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला. आणि इकडे त्या साईडला बसले तो, त्याचं नाव काय?
त्याचं नाव नशीब.
नशीब. मित्रांनो, नशीब आणि पोलीस या मैदानामध्ये आलेले आहेत. चला बघूया, बेस्ट ऑफ लक त्यांना. मंडळी, तुम्ही बघू शकता कापरी सिद्धी प्रसन्न आर्य संदीप देसाई यांचा बादल सुद्धा या मैदानामध्ये आलेला आहे आणि आता जस्ट बादलची शर्यत सुद्धा जमलेली आहे DSP group Chikloli Ambernath यांच्यासोबत आणि नक्कीच बादलला बेस्ट ऑफ लक असेल आपल्या चॅनल कडून आणि बघूया ही मैत्रीपूर्ण गाडी होणार आहे. तर चला, आजच्या दिवसाची या जी जी बैला आलेली होती तुमच्या परत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मोठ्या मोठ्या अपडेट तुमच्याबरोबर संध्याकाळ परत पोहोचतील.